नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील उन्हाळी कांद्याचे बाजारभाव. बघूया. येवला 100 ते 1270 सरासरी 850 रुपये. येवला अंदरसूल 250 ते 1205 सरासरी 900 रुपये. नाशिक 350 ते 1400 सरासरी 850 रुपये. लासलगाव 500 ते 1492 सरासरी 1150 रुपये. लासलगाव निफाड 500 ते 1350 सरासरी 1125 रुपये. लासलगाव विंचूर 500 ते 1403 सरासरी 1120 रुपये. सिन्नर नांदूर शिंगोटे 300 ते 1351 सरासरी 1000 रुपये. सिन्नर नायगाव 200 ते 1200 सरासरी 900 रुपये. राहुरी वांबोरी 100 ते 1400 सरासरी 800 रुपये. असे होते काही बाजार समितीतील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. अजूनही आपण शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. बघूया पुढील काही बाजार समितीतील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. कळवण 400 ते 1700 सरासरी 1100 रुपये. श्रीरामपूर 500 ते 1305 सरासरी 950 रुपये. पिंपळगाव बसवंत 400 ते 1751 सरासरी 1150 रुपये. पिंपळगाव बसवंत सायखेडा 600 ते 1181 सरासरी 960 रुपये. दिंडोरी 850 ते 1381 सरासरी 1150 रुपये. गंगापूर 350 ते 1215 सरासरी 850 रुपये. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा व लिंक शेअर करा.